मित्रांनो नमस्कार. आपल्या मुलाखती ज्या आहेत त्या सगळ्या मराठीमधून आहेत आणि आता आपल्याला कन्नडमध्ये सुद्धा त्याचं डबिंग सुरू आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांनी मराठी, ज्या ज्या सवंगड्यांनी मराठीमधून मुलाखती दिल्या आहेत त्यांच्या मुलाखती कन्नडमध्ये करायला सुरू आहे. पण ज्या सवंगड्यांना मित्रांनो, काही सवंगड्यांना म्हणजे आमच्या गावचे धुंडाप्पा मामा असतील किंवा बुदनूरचे बिराप्पा मामा, बिराप्पा सुराणावर असतील, यांना कन्नड बोलता येते. मग त्यांच्या मुलाखती डबिंग करण्यापेक्षा त्यांना कन्नडमध्येच त्यांच्या मुलाखती घेतलेल्या चांगल्या. म्हणून मग आज असं ठरवलं मी की धुंडाप्पामांची कन्नडमध्ये मुलाखत घ्यायची. आणि कन्नडमध्ये मुलाखत घेण्यासाठी मित्रांनो आम्ही इथं आलो आहे औरनाळच्या शेडमध्ये, जे इथं मामांचं स्थान आहे औरनाळमध्ये, तिथं आलो आहे. आणि औरनाळच्या शेडमध्ये इथं मुलाखत आम्ही आता घेणार आहोत. पॉडकास्ट टाईपनं मुलाखत घेणार आहोत, म्हणजे 3 कॅमेरा लावून मुलाखत घेणार आहोत. आणि मुलाखत घेण्यासाठी आता मला तर कन्नड येत नाही, पण कन्नड येणारे असे एक आमचे मित्र आहेत ज्यांनी कल्लाप्पा चौगले आणि भीमराव चौगले यांचं कन्नडमध्ये डबिंग केलेलं आहे. ते आर्टिस्ट आहेत संकेश्वरचे श्रीकांत घस्ते सर, ते आलेत. आपण त्यांच्याबरोबर बातचीत करूया. तर मित्रांनो, धुंडाप्पा कन्नडमध्ये आता मुलाखत इथं देणार आहेत आणि त्यांची मुलाखत घेण्यासाठी श्रीकांत घस्ते सर आलेत. हा तुम्हाला जो योग आला आहे तर कसं वाटतंय बोला.
ನೋಡ್ರಿ, ಇವತ್ತು ನಾ ಇಲ್ಲಿ हे बघा मित्रांनो, मी आता आवरणाजवळ इथं आलो आहे आणि ह्या काकांचं मुलाखत घ्यायचं आहे.
मराठी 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 हे मराठी सुरू आहे, मराठी सुरू आहे.
म्हणजे त्यांनी मराठीमध्ये ऑलरेडी दिलेला आहे, आत्ता मला कन्नडमध्ये त्यांचं घ्यायचं आहे. त्यांना कन्नड बोलता येते, त्यासाठी कन्नडमध्ये घ्यायसाठी इथं आलो. मला तर खूप आनंद वाटते बाळूमामाबद्दल इंटरव्ह्यू घ्यायचं सौभाग्य मला आलं आहे. ते काही तर कन्नडी लोकांना घेतलो आहे, आता ह्या काकांचं मुलाखत पण घ्यायचं आहे.
आणि मित्रांनो, श्रीकांत घस्ते सरांच्याविषयी मला सांगायला आवडेल की त्यांनी औरनाळच्याच कल्लाप्पा चौगले यांची मुलाखत डबिंग त्यांनी कन्नडमध्ये केलं आहे. त्याबद्दल सुद्धा तुमचं मनापासून आभार. आमच्या सगळ्या कर्नाटकमध्ये जेवढे जेवढे लोक कन्नड मुलाखती आता ह्याच्यापुढे बघणार आहेत त्या सगळ्यांच्यातर्फे तुमचा आभार. ह्याच्यापुढे जेवढ्या मुलाखती ज्या ज्या लोक जे जे लोक हे मुलाखती बघणार त्यांच्यातर्फे आभार. तुम्ही ज्या ज्या वेळेला बोलवाल त्या त्या वेळेला तुम्ही इथं हजर आहात, डबिंगसाठी हजर आहात आणि आज मुलाखतीसाठी बोलवलं तर मुलाखतीसाठी तुम्ही हजर आहात. तुम्ही मामांच्यावर बोलून घ्या आणि जरा माहिती तुमचे आदानप्रदान होऊ दे, म्हणजे तुम्ही कसं मुलाखतीला अगदी व्यवस्थित तुम्ही हे करू शकाल.
ते ते तेच
जरा बोला एकमेकांच्याबरोबर.
आता तसं म्हटल्यासा तर आता आमचा धागा दोरा एक झाला आहे.
हां, झाला आहे काय? धागा बी एक झाला आहे आणि दोरा बी एक झाला आहे. हां
धागा दोरा कसं तर तुमच्या कुठल्या गावचं म्हणून मी विचारलो, मी संकेश्वरचं म्हणलं.
हां
मग म्हणाले मी अंकल्याचं कुणाचं सांगा म्हटलं, मला सगळी ओळख आहे म्हटलं.
हां हां
पवार लोकांची ओळख आहे, मोकाशांची ओळख आहे, उंडग्याच्यांची ओळख आहे,
हां हां.
नाईक गस्ती,
आणि कुणाकुणाचं सांगा म्हणता सांगा.
<laughs> नाईक गस्ती.
त्यांचं आडनाव घस्ते, घस्ते आडनाव त्यांचं,
हां,
हां,
श्रीकांत घस्ती.
ते सांगितलं त्यांचं सगळं, आमचं काकांचं वडिलांचं सगळं नाव सांगायला त्यांनी, सगळं ओळख आहे त्यांना.
होय काय? म्हणजे मग ओळख धागा दोरा निघाला म्हणा आता.
सगळं सांगितले आमचं जे.
मग काय अडचण नाही. ह्याने घाबरायला ते काय माहिती आहे, त्यांचं आणि माझं जुळल नव्ह, त्यांना आता
हां.
होय.
विचारणार ते मला बोलायला येईल नव्ह म्हणाल ते.
अहो कसं आहे माहिती आहे, ह्यांच्या मराठीला आणि आमच्या मराठीला किती फरक आहे विचारा.
हां,
हां, बघा,
फरक आहे, फरक आहे, फरक आहे.
हां, मग ह्यांचे तुम्ही ते बंद करा.
खरं आहे ते.
असं ते बोला की बोला.
ह्यांच्या मराठीला आमच्या मराठीला कसं आहे, आता ते संकेश्वरला गेलं म्हटलं तर ह्यांनी काय म्हणतात माहिती आहे, काय रे महाराज संकेश्वरापर्यंत जाऊन आला रे महाराज, तिची आईला माझं काम झालं नाही,
हां
हम्म.
एखादं काम झालं नाही तरी, बरोबर आहे.
हां.
आम्ही काय म्हणणार, संकेश्वरापर्यंत गेलो तर काम झालं नाही की का, यात फरक पडते बघ.
हां, थोडं बोलण्यामध्ये फरक आहे,
काम झालं नाही की जरा हां टोन चेंज होतंय.
हां, हे खरं
टोन चेंज होते.
खरं आहे.
चला आता आपण या ठिकाणी मुलाखत घ्यायचं असं म्हणतोय मी, पण बघूया कुठं घ्यायचं. अनेक कॅमेरामन आपल्याकडे येणार आहेत. 3 कॅमेरा लावणार मित्रांनो. हे एक स्टँड आहे, इथे एक स्टँड आपण काढणार आहोत आता.
परतूला बघा नाही.
कुठला परशुराम पवार, परशुराम पवार.
दुसरं स्टँड आहे आणि कॅमेरासुद्धा दुसरा आणलेला आहे मी, तर ते जोडून घेऊया आणि जरा मुलाखतीची तयारी करूया.
आणि आमच्यातलं म्हटलं तर नागूचं
ते नागू हुंचाळे नागू.
हे एक स्टँड आहे मित्रांनो. आणि आणखीन एक कॅमेरा गडहिंग्लजमधून आणणार आहे.
कांबळे.
विशाल मार्कर जे कॅमेरामन आहेत मुंबईचे, ते ही मुलाखत घेण्यासाठी आले आहेत. हे आपलं सौभाग्य आहे मित्रांनो. बघूया काय होतं आहे आता. मित्रांनो आलो आहे आता इथं गडहिंग्लजमध्ये. आमचे एक मित्र आहेत, अगदी अध्यात्मातलीच व्यक्ती आहे, स्वामी समर्थांचे फार मोठे भक्त आहेत आणि मामांचे सुद्धा भक्त आहेत. मारुती चव्हाण जे ज्यांच्याकडे मी आलो आहे ते कॅमेरा नेण्यासाठी आलो आहे. माझ्याकडे 2 कॅमेरे आहेत मित्रांनो, पण तिसराही कॅमेरा मला पाहिजे होता. अगदी साधे कॅमेरा माझ्याकडे आहेत, त्यांच्यासारखा काय एकदम त्यांचा कॅमेरा आहे तो एकदम HD camera आहे, चांगला आहे, पॅनासोनिकचा आहे. तर तो नेण्यासाठी मी आलो आहे. आपण मारुती चव्हाण साहेबांची ओळख करून घेऊया. हा कॅमेरा आहे मित्रांनो. मित्रांनो नमस्कार, विशालजी आले आहेत गडहिंग्लजमध्ये आणि आता आम्ही नुकताच चहा घेतला आणि आता आम्ही चाललो आहे ज्या ठिकाणी आपल्याला मुलाखत घ्यायची आहे त्या ठिकाणी चाललो आहे. विशालजी किती 11 दिवस सेवा केला? 11 दिवस. हां, पूर्ण रणरणच्या उन्हात आणि उन्हात सेवा करून कसे काळवंडलेत बघा. फार म्हणजे फार मोठी सेवा झाली आहे आणि त्यांची सेवा 11 दिवसाची होती, म्हणजे येण्याचा दिवस आणि जाण्याचा दिवस धरून 11 दिवस केलेले, पण मामाने त्यांच्याकडून बरोबर 11 दिवसाची सेवा करून घेतली. म्हणजे येण्याचा आणि जाण्याचा दिवस सोडून 11 दिवसाची सेवा मामाने त्यांना म्हणजे ठरवल्यापेक्षा 2 दिवस एक्स्ट्रा त्यांनी ठेवून घेतलं. तर अशी सेवा त्यांची झालेली आहे.
जय.
आणि वर्षातनं किती वेळा सेवा असते?
वर्षातून एकदा.
एकदा वर्षातनं एकदा. मग कायमची सेवा आहे ती, मग कधीही
होय, कधी.
चांग बाळूमामांच्या नावानं चांगलं. आणि मित्रांनो आता ह्या मुलाखतीमध्ये कॅमेरा जे वर्क जे आहे ते विशालजींचं असणार आहे.
चांग.
तुम्ही मुलाखत कन्नडमध्ये नाव येणार विशालजींचं पहिल्यांदा. <laughs> ॲज ए कॅमेरा म्हणून मराठीमध्ये तुमचं बऱ्याच वेळा नाव आलं असेल, पण कन्नडमध्ये पहिल्यांदा नाव येणार आहे.
होय.
चला आम्ही इथे कॅमेरा आणायसाठी आलोय मारुती चव्हाण साहेबांच्या घरी, तर आपण जाऊया.
चव्हाण साहेब नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तुमच्या इथनं कॅमेरा न्यायला आलो आहे. स्वामी समर्थाच्या सुद्धा तुम्ही भक्त आहे, बोला की समर्थांच्या विषयी बोला, तुमच्या भक्तीविषयी बोला. सुरुवात कशी झाली?
त्याच्यानंतर बोलतो, ऐकून घ्या.
हां, मुलाखत नंतर घेऊया.
ते असं होतं त्याला ड्रेसिंग करून नंतर करूया आपण.
बरं मित्रांनो, आपण एक चांगली अशी सुंदर अशी मुलाखत त्यांची घेऊया आणि असेच पॉडकास्ट टाईप मुलाखत घेऊया. म्हणजे कसं गडहिंग्लजचे मामांच्यावर भक्ती करणारे, स्वामी समर्थांच्यावर भक्ती करणारे असे मंडळी आहेत, त्यांच्या मुलाखती आपण भविष्यात घ्यायच्या आहेत. चला त्यावेळेला आपण ते इथं पार्टी सुरू आहे. ह्याच्या आधी आपल्या शूटिंगच्या आधी थोडंफार काय काय ते खाऊन घेऊया असं म्हटलं. आणि विशालजी मित्रांनो एका ठिकाणी सर्व्हिसला आहेत मुंबईमध्ये, ते कुठं आहेत ते सांगतील. सांगा हो, कुठे कुठं आहे सांगा की, कुठं आहे सांगा की. काळं आहे बघा ह्याच्यात, आणि एवढं काळं दिसायला तुम्ही, काय खरं नव्हते.
होय.
हां, बॅकग्राऊंडला सगळं व्हाईट आहे, ते एकदमच काळे दिसायला तुम्ही. हां, एवढं काळं, एवढं कसलं काम केलं असं काय? हां,
अरे उन्हाळ्याच की हो.
उन्हात म्हणजे काय किती हो, काय एवढं काळं व्हायचं? काळं व्हायला काय तर वहिनी बघितलं तर आम्हाला मारतील धरून. <laughs> नवीन लग्न झाले काय माझ्या नवऱ्याला कुठून नेला असं म्हणून
आठवड्याभर होते होते कवर.
आठवड्याभरात होतंय कर. हां,
होय.
कुठल्या कंपनीत आहे सांगा की मुंबईला?
हम्म.
मुंबईला शूट काय काय करताय सांगा. आतापर्यंत कुठल्या कुठलं शूट केलं सांगा.
नंतर जेवल्यावर करूया.
सांगा सांगा की जेवल्यावर नाही, आता सांगा. कुठले परवाचे कुठले हे केला क्रिकेटचे, हे कुठले केला क्रिकेटचे, कुठल्या मॅच केला?
हम्म?
आधी खातो जरा व्यवस्थित.
हम्म.
<laughs>
जेवताना बोलायचं नसतं.
हो सांगा. आमचे कामते साहेब आहेत, जेवताना लय भारी बोलतात.
होय.
हां, जेवताना कळत बी नाही कोणाला बोलताना, फोनवर बोलताना.
<laughs>
हां की
बोलू नंतर नंतर.
कुठली मॅच बघितलं? एक मॅच सांगा की, एक मॅच सांगायला काय एवढं हे झालं काय जेवण सांगायला तुम्ही?
हम्म?
एक मॅचचं नाव सांगायला एवढं व्हायला?
मॅचचं नाव काय सांगायचं?
कुठले सिरियल केलं आता? कुठले SPL करणार आहे काय? बांगलादेश.
ISPL.
हां,
T20 World Cup.
T20 World Cup.
हम्म.
Okay. Shrikant Gaste sir आहेत आणि हे आमचे मेन कॅरेक्टर आहेत, आजच्या दिवसाचे हिरो हे आहेत. हिरोंना सकाळी दाढी करायला लावली जरा, ते काय घेत नाही या कॅमेऱ्यामध्ये. <laughs> आणि मित्रांनो, आम्ही आमचा फेवरेट असा डोसा आणलेला आहे. कुठलं ते हॉटेल, हॉटेल शिवारबा, शिवारबामधून डोसा आणलेला आहे.
शिवार.
शिवारबाचे सुद्धा ॲडव्हर्टाईज जरा होऊ दे. आणि इथल्याचे काके आहेत, त्यांनी आम्हाला इथे एक काके राहिला आहे, त्यांनी चहा दिला, त्यांचे पण मुलाखत आपण नंतर घेऊया आल्या तर.
तर मी इथले जे चावी ज्यांची आहे त्या शशिकांत सुतारांना मगापासून कॉल करावलो आहे, पण त्याने काय फोन उचलायला तयार नाही. तिथल्या काही वस्तू आम्हाला पाहिजे होत्या तर त्या काय मिळाल्या नाहीत. मग आम्ही जुगाड केला आहे आता बऱ्यापैकी. चला,
तुम्ही का बंद केलं कांदा लसूण?
असंच अचानक म्हणजे
अचानक का फक्त आजचे दिवस?
सांगतो यातच.
हम्म.
हाय दिसत दिसते काय काय हे झालं दिसतंय काय काळं पडलं आहे.
बरोबर दिसतं.
मित्रांनो, गेल्या पौर्णिमापासून कांदा लसूण बंद केलेला आहे मी. मला पूर्णच कांदा कायमचं कांदा लसूण बंद करायचं होतं, पण आता ट्रायलसाठी म्हणून ह्या पौर्णिमापासून पुढच्या पौर्णिमेपर्यंत हे कांदा लसूण बंद केलं. का कांदा लसूण बंद करायचं कारण म्हणजे कांदा लसूण हे एक तमोगुणी आहे, तमोगुणी आहे असं म्हणतात. म्हणजे त्यातनं जसं मांसात मटणातून तमोगुण वाढतात तसं कांदा लसणातून सुद्धा तमोगुण वाढतात असं म्हणतात. आणि दुसरं एक कारण आहे, जे काय एक आख्यायिका आहे की त्या कांदा आणि लसणाचा जन्म हा राक्षसाच्या वेष्टेपासून झाला असं म्हणतात. मग त्यामुळे ते खाऊ नये असं अध्यात्मात सांगितलं आहे. म्हणून एक महिनाभर तरी किमान ते सोडून बघायचं. तुम्ही कसं काय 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 बरंचसं काय काय सोडताय, तसं मी कांदा लसूण सोडलेलं आहे. <laughs> मला सोडायला दुसरं काहीच नाही हो.
होय, ते काय.
<laughs> मग काय तरी सोडायला पाहिजे की. चला, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.
कसा आहे डोसा, कसा आहे? हां, शिवारबाई is good.
First class.
हां, कसे सर गडहिंग्लजचा डोसा तुम्ही आपण बऱ्याच वेळा खाल्ला आहे
थोडा थंड झाला.
हां,
त्याच हॉटेलमध्ये, आपण मागं खाल्ला होता त्या.
होय, चांगलं आहे सर.
होय. चहा थंड. मुलाखत झाली मगापासून इथं ह्या ठिकाणी झाली. आता रात्री संध्याकाळचे 6 वाजलेत, 6 वाजून गेलेत. आम्हाला सगळे सेटिंग करायला दिवसभर आम्ही सेटिंग करतो आहे सगळं. आण हे आण ते आण, कॅमेरा भाड्यानं आण, त्यानंतर बॅटरी चार्ज कर, मग हे आर्टिस्ट यायला वेळ झाला, म्हणजे विशाल यायला वेळ झाला. त्यानंतर त्यांना पण कॉलेज होतं सकाळी, त्यामुळे ते पण यायला वेळ झाला. असं आम्ही इथं ह्या डेडोवर, इथं या डेडोवर बसून मगाशी मुलाखत घेतली. आणि आता लाईट गेली आहे. आणि इथं कसं झालं आहे, इथं वरून लाईट आहे पण इकडून फोकस काय नाही आहे. इकडं या साईडला असं फोकस लावायला आमच्याकडं इथून असं फोकस लावायला लाईट नाही. आता मला ते लाईट घ्यावे लागणार, जे ह्याचे लाईट असतात म्हणजे पोर्टा लाईट असतात, ते इकडून आणि इकडून एक लाईट दिला ना म्हणजे मग काय अशी अडचण, म्हणजे इंडोरसुद्धा आपण शूट करू शकतो आहे. असे लाईट मला घ्यायला लागणार, म्हणजे पोर्टा लाईट इकडून एक, मास्टर एक आणि ह्या साईडनं एक आणि वरून एक, असे 4 लाईट मला आता घ्यावे लागणार. म्हणजे जे प्रोफेशनल लाईट असतात ते वापरावे लागणार, त्याशिवाय ह्या कॅमेऱ्यामध्ये शूट होत नाही. आता आम्ही शूट काय केलं आहे, हे सगळं इथलं हलवलं आणि परत इथलं जे सगळं सेटिंग होतं, म्हणजे कॅमेऱ्याचं जे सेटिंग होतं, म्हणजे कॅमेरा इथे एक 3 कॅमेरे होते, मास्टर कॅमेरा एक आणि 2 क्लोजअप कॅमेरे, तर त्यांचं सगळं सेटिंग परत हलवावं लागलं आम्हाला. आणि आम्ही आता बाहेर आलो आहे आणि इथं मुलाखत सुरू आहे बघा. आता पुढं गेल्यावर मी काय बोलत नाही कारण तिथं आवाज येणार.
काय झालं, का थांबला? थांबायला सांगितलं काय? बरं. इथं असा एक कॅमेरा आहे, तो श्रीकांत सरांच्याकडे जातो आहे. हा मास्टर कॅमेरा आहे. मास्टर कॅमेऱ्यामध्ये दोघांचेही हे येतात, दोघांचे शूट येतात. आणि इकडं हा दुसरा क्लोजअप आहे.
बोला बोला.
हां, स्टार्ट.
आहेच वाढवायचं.
ಈಗ ಅದ ನೀವು ಅಲ್ಲಿ ಒಂದು 6 ವರ್ಷಕ್ಕೆ ಅಜ್ಜಾರ ಕಡೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿಂದ ಬಿಟ್ರಿ, ಯಾಕೆ ಬಿಟ್ರಿ ಏನ?
ಹ್ಞೂ. ಅದು ಯಾಕೆ ಬಿಟ್ರಿ ಅಂದ್ರೆ, ಇಲ್ಲಿ ಅಸ ಹೆಂಗೂರೇ ಏನ್ರಿ ಮನಸ್ಸು ಕೆಡಿಸ್ತು, ಪ್ರಸಾದಕ್ಕೆ ತುಟಿ ಆಗೋ ಪಾಳಿ ಬರ್ತೈತಿ.
ಹಾಂ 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 ಹಾಂ
ಕೈ ಮೇಲೆ ಪ್ರಸಾದ ತಿನ್ನೋದಕ್ಕೂ ತುಟಿ ಆಗ್ತೈತಿ. ಅಲ್ಲಿ ಕೂತು ಊಟ ಮಾಡೋದು ಅನ್ಕ ಬಿಟ್ಕೊಡ್ರಿ ಅಣ್ಣ, ಆ ಅಂಜಿಕೆಲೇ ನಾ ಬಿಟ್ಟಿದ್ದೇನೆ.
ಹಾಂ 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 ಎಲ್ಲಿ ಅಜ್ಜಾರ ಕಡೆ ನೀವು ಮೊದ್ಲು ವಾದ ಹಾಕ್ತೀರಿ, ಇದನ್ನು ಮಾಡ್ತೀರಿ ಅನ್ನ.
ಹಾಂ, ಹೌದು. ಭಾಳ ವರ್ಷ ಹಂಗೆ ಭಾಳ ವರ್ಷ ಆಗಿ ಕೈಕೊಂಡು ಹೋಗಿಲ್ಲ, ಒಂದೊಂದು ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಹೋಗಿಲ್ಲ ನೋಡು, ಅವ್ನು ಗೊತ್ತು ಹತ್ತಂಗೆ.
ಹ್ಞೂ ಹಾಂ. ಅದ ಅದ ಅಂದ್ರೆ ನೀವು ಮೊದ್ಲು ಸಿಟಿಕಿದ್ರಿ, ವಾದ ಹಾಕ್ತೀರಿ ನನ್ನ ಎಲ್ರಿ ನನ್ನ ಕಡೆ ತಪ್ಪಾಗಿ ಏನ್ರಿ ಅದು ತತ್ತ ಬಿಟ್ರಿ ಅಂದ.
ಹ್ಞೂ. ಅದು ತಪ್ಪಂದ್ರೆ ಆ ತಪ್ಪಿಗೆ ನಾ ಅಂಜಂಗಿಲ್ಲ.
ಹಾಂ ಹಾಂ ಹ್ಞೂ
ಯಾಕೆ ಅಂಜಂಗಿಲ್ಲ, ನಾ ಏನು ಹೊಟ್ಟೆ ಸಲುವಾಗಿ ಜಗಳ ಆಡ್ತಿದ್ದಿಲ್ಲ.
ಹಾಂ ಹ್ಞೂ ರೀ. ಹಾಂ
ನನ್ನ ಈಗ ನೀವು ಗಾಡಿ ತೊಗೊಂಡೀರಿ, ಯಜ್ಞ ಸಾವ್ಕಾರ ಗಾಡಿ ಐತಿ ನಿಮ್ಮ ಕಡೆ ನಡ್ಸಕ್ಕೆ, ಹೌದಲ್ಲ?
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ
ಗಾಡಿ ಇದ್ರೆ ನೀವು ಎಲ್ರಿ ನೈನ್ಗೆ ಹಚ್ಚಿರಿ, ಇಲ್ಲಿ ಅಡ್ಚಣಿ ಜಾಗಕ್ಕೆ ಯಾವೊಂದು ಗಾಡಿಯೋ ನನ್ನ ಗಾಡಿ ಐತೆ.
ಹಾಂ ಹ್ಞೂ.
ಹಂಗೆ ದೇವ್ರದ್ದು ಕುರಿ ಅಲ್ಲ ನನ್ನ. ಈಗ ನಾನು
ಗದ್ರಿಕಾಯಿ ಹಿಂಗೆ ತಿರುವಾಕತ್ತಿರಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೆ ಅನ್ಸೋದ್ರಿ ಅವಾಗ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಈಗ ಅನ್ಸೋದೈತಿ.
ಹಾಂ, ಅದ ಅದ ರೀ ಅವಾಗ.
ಆ ಗಜರಿಕಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ರೆ ಹೆಂಗೆ ಅಲ್ಲ ಒಂದು ಮೇಲೆ ಎಷ್ಟು ಕೊಟ್ಟಿದ್ರು. ಮತ್ತು ಕರೆ ಅನುಭವ ಹೆಂಗೆ, ಈಗ ಯಾರೇ ಬಂದರೆ, ಏಯ್ ನನ್ನ ಹೆಸರು ಪ್ರಸಾದ ಐತು, ಬಾಳಿಕೆ ಇರಲಿ, ಏನಿರಲಿ, ಒಂದು ಫಲ ಇರಲಿ, ಅದು ಏನು ಮಾಡಿದ್ರಿ ನಿಮಗೆ ನೀ ಅಂತ ನೀಡ ಹೋಗ್ಬೇಕು ನೋಡಿ.
ಹಾಂ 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 ಹಾಂ
ಹುಡುಕ್ ಹೋಗಿದ್ರೆ ನನ್ನ ಕಡೆ ಏನು ಕೇಳಬೇಡ, ನೀನು ಚಲೋ ಕೆಟ್ಟ ನನಗೆ ಕೇಳೋದಿಲ್ಲ.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ
ಇದು ತಗೋ, ಇದು ತಗೋ ಅಂತೇಳಿ ನೀವು ಹಿಡಿದ್ರಿ ಮ್ಯಾಲಿನ ಮೇಲೆ ಮಗನ ಜಾರಿಗೆ ಹೋಗತ್ತ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು.
ಹಾಂ ಹಾಂ ಅಂತೀರಿ.
ಹಾಂ, ಎಲ್ಲ ಮಂದಿ ಹೇಳ್ತಾರೆ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಬಾಳಿಕಾಯಿ ಹೋಗ್ಯಾವ್ರಿ ಹಿಂಗೆ ಒಟ್ಟು ಅದನ್ನ ಕ್ಯಾಚ್ ಹಿಡಿಬೇಕ್ರಿ ಅವ್ರು.
ಹ್ಞೂ ಹಾಂ. ಮತ್ತು ಯಾರೇ ಇಲ್ಲಿಂದ ಅಲ್ಲಿಂದ ಮಂದಿ ಇಲ್ಲಿ ಗಡ್ಬಡಿಯಲ್ಲಿ ಬಂದು ಅಜ್ಜ ಅಜ್ಜ ಅಂತೇಳಿ ಉದ್ಬತ್ತಿ ಹಚ್ಚದ ಏನು ಬಾಳೆಕಾಯಿ ಹಿಡ್ದ, ಏಯ್ ಬಾಳೆಕಾಯಿ ಇಡಬೇಡ, ಏ ಉದ್ಬತ್ತಿ ಹಚ್ಚಬೇಡ, ನೀನು ಯಾರು ನಂದು ನನ್ನ ಹಚ್ಚಕ್ಕೆ ನೀನು ಏನೂ ಹಚ್ಚಬೇಡ, ನಿನ್ನ ಮಕ್ಕಳು ತೊಳಕ್ಕೆ ನಾ ಖಾಲಿ ಇಲ್ಲ, ನಿನ್ನ ಎಲ್ಲ ತಗೋ, ನಿನ್ನ ಮನೆ.
ಹಾಂ ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ.